नमस्कार शेतकरी मित्रांनो, Mahiti Suvidha या युट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, nuksan bharpai anudan यादीमध्ये आपलं जर नाव असेल आणि आपण जर त्याची KYC केलेली असेल तर आपले पैसे बँक खात्यामध्ये जमा झाले आहेत की नाही त्याचा आपण स्टेटस कसं चेक करायचं या संबंधित सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल आता सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ भेटत राहतील. चला तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करू. सर्वप्रथम आपल्याला काय करायचंय, आपल्याला व्ही के नंबर लागणार आहे स्टेटस चेक करण्यासाठी. जर आपल्याकडे व्ही के नंबर म्हणजे विशिष्ट क्रमांक नसेल तर त्या ठिकाणी आपण ज्या ठिकाणी ई KYC प्रक्रिया पूर्ण केली त्या ठिकाणी जाऊन आपला व्ही के नंबर आपल्याला घ्यायचा आहे. व्ही के नंबर घेतल्यानंतर आपल्याला ही, ही वेबसाईट जी आहे ती वेबसाईट ओपन करायची. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण त्या वेबसाईटची लिंक दिलेली आहे. वेबसाईट ओपन झाल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी आपण पाहू शकता अशा प्रकारे तुम्हाला पेज पाहायला मिळेल. या ठिकाणी असे पेज पाहायला मिळेल. इथे आपल्याला please enter your V K number या ठिकाणी आपला व्ही के नंबर आपल्याला टाकायचा आहे. आपण जो व्ही के नंबर आपला असेल तो व्ही के नंबर आपल्याला कॉपी करून त्या ठिकाणी टाकायचा आहे. व्ही के नंबर टाकल्यानंतर आपण जर KYC प्रक्रिया पूर्ण केली असेल तर त्या ठिकाणी त्या प्रकारे स्टेटस दाखवलं जातं. म्हणजेच आता या ठिकाणी आपण पाहू शकता ई KYC पेंडिंग, म्हणजेच या <clears throat> विशिष्ट क्रमांकाची जी KYC आहे ती KYC झालेली नाहीये. आपण दुसरं एक स्टेटस चेक करू. यामध्ये आपण पाहू शकता जे KYC आहे ती KYC झालेली आहे, परंतु पेमेंट अजूनपर्यंत जमा झालेलं नाही. पेमेंट स्टेटस या ठिकाणी आपण पाहू शकता ई KYC कम्प्लिटेड असं दाखवत आहे, म्हणजेच या ठिकाणी KYC झालेली आहे परंतु पेमेंट जे आहे ते पेमेंट झालेलं नाही. जर आपलं पेमेंट जमा झाले असेल तर या ठिकाणी आपण पाहू शकता असं स्टेटस दाखवलं जाईल, पेमेंट सक्सेसफुल, म्हणजेच या ठिकाणी आपलं जे पेमेंट आहे ते पेमेंट आपलं जमा झालेलं आहे. मित्रांनो, अशा प्रकारे आपण nuksan bharpai anudan यादीचं यादीमध्ये जर आपलं नाव असेल तर ते आपण KYC केल्यानंतर जे स्टेटस आहे ते स्टेटस आपण असं पाहू शकता. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.